नमस्कार, शिवशंभो या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गजानन महाराजाचा अभंग ऐकणार आहोत. व्हिडिओ व व्हिडिओची चाल आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. शेगाव नगरात काय वाजत गाजत, शेगाव नगरात काय वाजत गाजत, चाले गजानन बाबांचा घोडा नाचत नाचत, चाले गजानन बाबांचा घोडा नाचत नाचत. शेगाव नगरात काय वाजत गाजत, शेगाव नगरात काय वाजत गाजत, चाले गजानन बाबांचा घोडा नाचत नाचत, चाले गजानन बाबांचा घोडा नाचत नाचत. रामनवमी ऋषी पंचमीला, रामनवमी ऋषी पंचमीला, साधू संत येतील देवा तुझ्या दर्शनाला, साधू संत येतील देवा तुझ्या दर्शनाला. टाळ मृदुंग किती हर्षाने वाजत, टाळ मृदुंग किती हर्षाने वाजत, किती हर्षाने वाजत, चाले गजानन बाबांचा घोडा नाचत नाचत, चाले गजानन बाबांचा घोडा नाचत नाचत. शेगाव नगरात काय वाजत गाजत, शेगाव नगरात काय वाजत गाजत, चाले गजानन बाबांचा घोडा नाचत नाचत, चाले गजानन बाबांचा घोडा नाचत नाचत. दर गुरुवारी निघे बाबांची पालखी, दर गुरुवारी निघे बाबांची पालखी, भक्तजन सारे गुणगान हो गाती, भक्तजन सारे गुणगान हो गाती. टाळ मृदुंग किती हर्षाने वाजत, किती हर्षाने वाजत, चाले गजानन बाबांचा घोडा नाचत नाचत, चाले गजानन बाबांचा घोडा नाचत नाचत.
शेगाव नगरात काय वाजत गाजत, शेगाव नगरात काय वाजत गाजत, चाले गजानन बाबांचा घोडा नाचत नाचत, चाले गजानन बाबांचा घोडा नाचत नाचत. सांज सकाळी होते बाबांची आरती, सांज सकाळी होते बाबांची आरती, हाती सोंडेने हो नारळ फोडती, हाती सोंडेने हो नारळ फोडती. टाळ मृदुंग किती हर्षाने वाजत, टाळ मृदुंग किती हर्षाने वाजत, किती हर्षाने वाजत, चाले गजानन बाबांचा घोडा नाचत नाचत, चाले गजानन बाबांचा घोडा नाचत नाचत. शेगाव नगरात काय वाजत गाजत, शेगाव नगरात काय वाजत गाजत, चाले गजानन बाबांचा घोडा नाचत नाचत, चाले गजानन बाबांचा घोडा नाचत नाचत.